तर आज आहे जानेवारी एक जानेवारी आणि आज मी जरा थोडीशी लेट निघाली जिमला. तर चला, नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि आता मी जस्ट जिमवरून घरी आलेली आहे. तर आज आहे एक जानेवारी, म्हणजे वर्षाचा पहिला दिवस. आज मी जरा सकाळी नाही गेली, थोडासा आराम केला सकाळी आणि अकरा वाजता मी जिमला गेली होती. तर आता जस्ट आलेली आहे आणि मस्त वर्कआउट झालं, फ्रेश वाटलं, कारण आज एक तारीख असल्यामुळे मला आज अजिबात जिम चुकवायचं नव्हतं, त्यामुळे जिमला जाऊन आले. आता स्वयंपाकाला लागायचं आहे. हे तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर चला मंडळी, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आज सगळ्यांना जिममध्ये मस्त असं गुलाबाचं फूल दिलं आणि स्वागत केलं आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हणून विश पण केलं. तर खूप छान वाटलं आज जिममध्ये, मस्त फ्रेश वाटलं. वर्कआउट केल्यानंतर मला खूप फ्रेश वाटतं. तर ह्या वर्षीसुद्धा मी माझं व्यायाम नियमित करणार आहे. आता मी आणि वेदांत निघालो बाहेर. आज वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला निघालो. महेश सकाळी जाऊन आले आणि केतू आता क्लासला गेलेले असल्यामुळे मी आणि वेदांत निघतोय. जीन्सचं मटेरियल आहे वाटतं ना?
हम्म डेनिम. हे पण डेनिम, हे पण डेनिम.
हम्म, छान वाटतं.
वरचं आहे मला वाटतं.
थोडंसं घे. हा,
नको मला, खा तू.
थोडंसं घे. चल बसूया.
चल.
ते तू जाऊ मग आम्ही, तू नाही आहे अभ्यास करत बसते, मग पार्सलच घेऊन येऊ आम्ही, जे खाऊ तेच. ठीक, चल बाय.
बाय.
चार्जिंगला लावतोस? चार्जिंग आहे का पण पॉवर बँकमध्ये पण?
एक वर्ष झालं बाप्पा.
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले.
दुसरा बर्थडे झाला माझा.
अवघड आहे की दहा हजार एम एच.
घे पकड. आपण अजून एक एक्स्ट्रा घेऊया. मला वाटतं आपण अजून एक एक्स्ट्रा हे घेऊया, काय म्हणतात त्याला, नाही पॉवर बँक.
हा, चार लोकांसाठी खरं तर एक कमीच आहे.
निघताना फोन करतो तुला मी.
पाव असे ठेवले त्याने.
हम्म.
नाही यायला सकाळी केलेला बसतोय म्हणून आता मी थोड्या वेळानं करतो तुला. जाणतो जाऊन सांगतो उद्या येतो मी.
झालं तुझं बस, अजून हवंय? चला, सगळ्यांचं झालंय, मस्त पोट भरलंय एकदम.
कसं होतं?
छान लागलं, भूक जोरात लागली आज. बऱ्याच दिवस
मला वाटतं आवाज येणार नाही, खूप हळू बोलतोय आपण, आवाज खूप आहे मागे.
बऱ्याच दिवसांनी खातोय ना, त्याच्यामुळे भूक लागली जरा. टेस्टी लागला जरा पावभाजी.
मला तर खूप आवडते.
मी घरी आलोय आणि केतूला पार्सल आणलेली आहे पावभाजी. कशी लागते पावभाजी पिऊ?
मस्त आहे.
आणि हा काय अभ्यासाचा सगळा पसारा करून ठेवलायस? हम्म? चल मग आता आपण व्हिडिओचा एंड करूया. बाय बाय कर.
Bye bye.
चला मंडळी, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.